किती तिखट मिरची आहे त्या. पहिलीची एक मिरची एवढी तिखट असताना ही कशाला आणली काही? ही मिरची नीट करता करता नाकी मला ही कधी करत बसायचं अजून? बस कर का? तू कर की. हो. कर दे, जाऊ मग खाली.
कशाला?
जाऊ दे आपला सहज.
रोड करा.
काम आहे. तर मित्रांनो, आज आहे बुधवार आणि बुधवारी आमच्या वैरागचा बाजार असतो आणि या बाजाराच्या दिवशीच बघा पावसानं शेतकऱ्यांची व माळवं विकणाऱ्याची खूप परेशानी केलेली आहे. तर आता या ठिकाणी काही माळवेवाले नाहीत, पण समोर गेल्यानंतर ते तुम्हाला दिसतीलच. पहा त्यांची किती हालत होते, म्हणजे खराब होते या पावसामुळं. तर कमीत कमी बुधवारी तरी पाऊस पडू नये असं मला तर वाटतं, कारण का हा जो जगाचा पोशिंदा शेतकरी राजा शेतामध्ये भाज्या पिकवतो आणि तो आपल्यासाठी आणत असतो आणि त्याची जर अशी अवस्था होत असेल तर हा पाऊस बाजार दिवशी न पडता इतर दिवशी पडला तर खूप चांगला होईल असं मला तर वाटतं. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा मित्रांनो. पाऊस कधी पडला पाहिजे? बाजारा दिवशी पडला पाहिजे का तर नाही पडला पाहिजे? कमेंटमध्ये सांगा मला. धन्यवाद.
लाईक आणि शेअर करा.
आणि आमच्या मॅडम म्हणतात की आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा असं आमच्या मॅडम म्हणतात. तर मित्रांनो, सर्वांनी आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.